नमस्कार मंडळी, Nad gavakadche यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरचं स्वागत आहे. तर आता आपण आहे साहेब केसरी बैलगाडा शर्यत. आज फायनल आणि से ते सेमी फायनल आणि फायनल आहे. तर आपल्याबरोबर आता बांडा ग्रुपचे सर्व कार्यकर्ते, तर आपण त्यांची थोडक्यात मुलाखत घेणार आहे. नियोजन वगैरे किंवा संकल्पना कोणाची होती किंवा कुठून सुरुवात झाली त्यांच्याकडून आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळे
आता ही जी संकल्पना आहे बांडा ग्रुपची, याला सुरुवात कुठून झाली होती किंवा काय?
हा आंबेगाव तालुक्यामधनं खंडू
आंबेगाव तालुक्यात कोणता म्हणजे कोणत्या बैलापासून तुम्ही सुरुवात केली?
ते कैलासवासी खंडू साहेब टेमगिरे यांचा एक बांडा बैल होता, तर त्या बैलापासून आम्ही या बांडा ग्रुपची ना सुरुवात केली.
हा, आता हे सगळे तुम्ही मित्रमंडळी कुठून कुठे, कोणत्या कोणत्या तालुक्यातले किंवा काय, का सगळे एकाच गावचे?
नाही नाही सगळे नाही, खेड आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यातले सगळे कार्यकर्ते.
हा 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 मला एक सांगा, आता आपण चरोलीमध्ये साहेब केसरीचं भव्य असं नियोजन बैलगाड्याचे आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक स्पॉन्सर केलेलं आहे का बाबा बैल पकडण्यासाठी, तर काय सांगशाल आज?
आज आम्हाला वरपे मामांनी बरंच सहकार्य केलंय, त्यांनीच आमच्या आम्हाला हे नियोजन दिलंय वरपे मामांनी.
हा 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 आता मला एक सांगा, बांडा ग्रुप म्हणजे बांडा ग्रुप आणि गरुडा किंवा डी साम्राज्य जवळजवळ साहेब केसरी म्हणजे एवढं मोठं नियोजन होतं आणि या ठिकाणी चांगलं बैल पकडण्याचं काम दिले, तर कशा पद्धतीने तुम्ही चार दिवस सहकार्य केलं किंवा काय?
चार दिवस सहकार्य म्हणजे आमचे सर्व मित्र परिवार सकाळी चार वाजता पहाटे उठून सगळे पोर कमीत कमी दहा पाच दहा पाच किलोमीटरवरून येतात आणि सगळे एकत्र येऊन आम्ही सकाळी सातला निघतो इकडे.
हा हा आता एवढी सगळी गँग आहे तुमची, तर तुम्ही येण्याचं नियोजन कसं असतं? गाडीवरती आता किंवा काय पिकअप वगैरे करता कसं काय?
एक बोट्यावर टू व्हीलर येतो आणि तिथून पुढे गाडी आहे, मोठी गाडी घेऊन येतो सगळे.
हा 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 आता इथून पुढं म्हणजे साहेब केसरी झाले तर आज म्हणजे पूर्ण पुणे जिल्हा म्हणलं किंवा महाराष्ट्र म्हणलं तरी सगळ्यांना माहित झाला बांडा ग्रुप काय, तर इथून पुढे नियोजन वगैरे कसं राहणार आहे तुमचं किंवा काय?
नियोजन आता नियोजन तर असंच राहणार आहे.
हा
आता डी साम्राज्य बांधणा ग्रुप
म्हणजे ते आहे तेच नियोजन आता इथून पुढं म्हणजे समजा एखाद्या घाटात जर आज जी कामगिरी तुम्हाला इथं दिलेली आहे बैल पकडण्याची, हीच जर कामगिरी पुढे जर भविष्यात कोणाला तुम्हाला द्यायची असेल तर तुमच्या बरोबर नियोजन वगैरे किंवा संपर्क कोणासोबत करायचं किंवा काय?
आहे, तेच नियोजन. नियोजन तर आमचे वरपे मामाच करतील आणि सगळे पोरं नियोजन मध्ये सगळे मित्र परिवार सगळं ओके असतं, तयारीत राहत.
हा हा हा
नियोजन आलं ना सगळे मित्र तयारीत राहतात.
अं, दादा तुम्ही मला एक सांगितलं का आम्ही पुणे पूर्ण म्हणजे आंबेगाव झालं किंवा जुन्नर झालं, खेड झालं, सगळ्या तालुक्यातली मिळून आहे. तर आता तुम्ही एकत्र कसे आले? मला हा महत्वाचा मुद्दा आहे. हा एकत्र कसे आले एवढे तीन तालुके किंवा पुणे जिल्हा म्हटलं तर एकत्र कसे आले एवढी गँग तुमची तीस चाळीस लोकांची?
एकत्र म्हणजे सर्व मित्र परिवार आहे, काही भावकीतले मित्र परिवार म्हणून सगळे एकत्र आलो.
हा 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 म्हणजे नातेसंबंध आणि
शाळेत
शाळेमध्ये पण एक
हा म्हणजे शाळेपासूनच तुमची दोस्ती म्हणायचं नाही का?
शाळेमध्ये पण एकत्र आहोत. हा,
अरे बोल, राव.
दादा आता बांडा ग्रुप आहे तर ह्याला मग स्थापन करून किती वर्ष झाली तुम्ही?
स्थापन करून दोन वर्ष झाले.
दोन वर्ष. आणि कोणता घाटात म्हणजे पहिलं प- बैल वगैरे पकडण्याचं नियोजन कसं केलं होतं?
आपली आपली
थापणीच्या घाटापासून
थापलिंगच्या घाटापासून सुरुवात झाली. आता तुमच्या सगळ्यांच्या शर्ट वरती गरुडाचा फोटो आहे, काय सांगशाल गरुडाबद्दल, काय सांगशाल?
बोल ना.
एवढी माहिती आहे माहिती नाही आता एवढं आपल्याला माहिती आहे.
हा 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 नाही नाही आता तुम्ही धरायचं काम करताय त्याला, तर त्या- त्याचा स्वभाव वगैरे कसा आहे, काय सांगशाल?
गरुडा
आता घाटातला स्वभाव रागीट आहे, गोट्यावर शांत असतो.
हा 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 अं, आता मला एक सांगा, एवढं साहेब केसरी तुम्ही आहे इथं बैल पकडताय, सगळ्या लोकांचं एकदम म्हणजे भरपूर असं प्रेम तुम्हाला भेटतंय, तर काय सांगशाल त्याबद्दल?
आनंद आहे.
साहेब साहेब केसरीसाठी ना अजित भाऊ आणि आनंद मामा उर्फे त्यांनी आम्हाला संधी दिली, आम्ही त्या संधीचं सोनं करतोय.
हा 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 हा
त्याच्यामुळे आ- आनंद मामा असतील, आमचे डी साम्राज्याचे सगळे कार्यकर्ते असतील, त्यांनी सांगितल्यापासून हे काम कामगिरी आम्हाला सोपवली, ती आम्ही आमच्या मनाने चांगले आनंद व्यक्त करतो.
हा हा
आणि आजचा शेवटचा दिवस आहे, आजला पण आम्ही आलोय. त्या आनंद मामांनी फोन केल्याबद्दल, आम्हाला संधी दिल्याबद्दल आनंद मामांचं पण स्वागत करतो.
अं, बांडा ग्रुप असंच अं, अजून प्रगती करत राहू यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आणि म्हणजे बैल पण तुम्ही व्यवस्थित धरताय, सगळ्यांना सहकार्य करताय, असं सहकार्य सर्व बैल बैलगाडा मालकांना राहो. आणि बैल बा- बैलगाडा मालकांनी पण यांच्याकडे एक बाबा आपल्या बैलाची काळजी किंवा आपला बैल चांगला सुरक्षित हे पकडून तुमच्या ताब्यात देत आहेत, तर तुम्ही पण यांना थोडंफार सहकार्य करा अशी सगळ्या बैलगाडा मालकांना विनंती करतो. शुभेच्छा तुम्हाला.